नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा गोळे तुमचे सहर्ष स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण काय पाहणार आहोत तर अर्थावरून पडणारे प्रकार, त्यामधील दुसरा प्रकार प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक वाक्य म्हणजे काय हे तर सर्वांना माहितीच आहे, परंतु तरी देखील आपल्या थोड्या थोड्या चुकीमुळे परीक्षेमध्ये आपण आपल्या हातचे सोपे मार्क चुकवतो. त्यामुळे पूर्ण रिव्हिजन करून चॅप्टर कव्हर करायचे आहेत. तर प्रश्नार्थक वाक्य म्हणजे काय, तर वाक्यामध्ये काय असतो, मग वाक्यात प्रश्न, वाक्यात प्रश्न विचारला गेलेला असतो. अशा वाक्यांना काय म्हणायचं, प्रश्नार्थक वाक्य. मग विद्यार्थ्यांनो, आपण प्रश्नार्थक वाक्याची 15 उदाहरणे घेणार आहोत. तेही मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेली आहेत आणि खूप IMP question, खूप IMP उदाहरणे आहेत आणि पूर्ण मागील परीक्षेमधील 15 उदाहरणे आपण घेणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पहा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला देखील विसरू नका. आणि तुम्हाला जर पुढील एखाद्या दुसऱ्या घटकावरती जर व्हिडिओ लेक्चर पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, आपण त्यावरती देखील लेक्चर घेण्याचा प्रयत्न करूया. आणि तुमच्या नोटबुकमध्ये प्रश्नार्थक वाक्याची उदाहरणे लिहित चला, नंतर पुसून घेतल्याच्या नंतर तुम्हाला लिहायला जमणार नाही. तर प्रश्नार्थक वाक्य, मग वाक्यात प्रश्न विचारला गेलेला असतो, अशा वाक्यांना प्रश्नार्थक वाक्य असे म्हणतात. मग त्याची उदाहरणे पाहूया. साहेब तुम्ही इथे बसाल का? आणि एक महत्वाचं, प्रश्नार्थक वाक्यामध्ये प्रश्नार्थक चिन्ह, प्रश्नार्थक वाक्यामध्ये प्रश्नार्थक चिन्ह हे असतंच. दुसरं उदाहरण घेऊया. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जा. तिसरं उदाहरण घेऊया. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जायला कुणाला आवडेल? शाळा सुटल्यानंतर थेट घरी जायला कोणाला आवडेल? चौथं उदाहरण आहे, हे इतकं सोपं काम आहे का? प्रश्नार्थक. पाचवं उदाहरण पाहूया. सर्व चांगल्या सवयी एकाच माणसात असतात का? सर्व चांगल्या सवयी एकाच माणसात असतात का? सहावं उदाहरण घेऊया. तुझे नाव काय? तुझे नाव काय? ही काही प्रश्नार्थक वाक्याची उदाहरणे आहेत. आपण पूर्ण 15 उदाहरणे कव्हर करणार आहोत. चला तर मग तुम्ही लिहून घेत चला. सातवं उदाहरण पाहूया. तू हे काम करशील का? तू हे काम करशील का? आठवं उदाहरण घेऊया. तो गावाला गेला का? नववं उदाहरण घेऊया. प्रश्नार्थक वाक्य कोणते आहे? प्रश्नार्थक वाक्य कोणते आहे? दहावं उदाहरण घेऊया. तुला हे बरोबर वाटतं का? तुला हे बरोबर वाटतं का?
11वं उदाहरण, तुला काही म्हणायचं आहे का? तुला काही म्हणायचं आहे का? 12वं उदाहरण, तुझा प्रामाणिकपणावर विश्वास आहे का? तर ही झाली 12 उदाहरणे. उर्वरित उदाहरणे, 13वं उदाहरण आहे, तुला काही दाखवायचे आहे का? 14वं उदाहरण, तुमचे पैसे मी कसे देऊ? तुमचे पैसे मी कसे देऊ? 15वं उदाहरण, तुझा आवडता रंग कोणता? कोण, काय हे तर प्रश्नार्थक वाक्यामध्ये असतंच मित्रांनो. तर प्रश्न वाक्यामध्ये प्रश्न विचारला गेलेला असेल तर ते वाक्य कोणतं असतं? तर प्रश्नार्थक वाक्य असतं. तसेच प्रश्नार्थक वाक्य हा कशाचा प्रकार आहे? तर अर्थावरून पडणारा वाक्याचा प्रकार आहे, हे देखील लक्षात ठेवा, कारण परीक्षेमध्ये कसेही उलट सुलट त्यावरती प्रश्न विचारलेले असतात. म्हणजेच अर्थावरून पडणारा प्रकार आणि 4 ऑप्शन दिले गेलेले असतील तर त्यामध्ये तुम्हाला प्रश्नार्थक वाक्य हे सिलेक्ट करायचं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की करून ठेवा. मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.